मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. मी मोर्चा नेला नाही. कसे लोक असतात बघा. एकदा एका विनोदी नाटकाला गेलो होतो बरं का. नाटक तुफान रंगलं होतं. सगळेजण पोट धरून हसत होते, टाळ्या वाजवत होते, शिट्ट्या वाजवत होते. माझ्या शेजारी मात्र दुर्दैवाने एक अतिशय मख्ख असे काका बसले होते.
ते आलेले आहे तिथे.
सांगू? इतके मख्ख बसले ते, म्हणजे त्याला पण काही सीमा असते ना. मला तर वाटलं बहुतेक खुर्चीतल्या खुर्चीत हृदय बंद पडून गेले जागच्या जागी, एवढे स्तब्ध. शेवटी न राहून त्यांना विचारलं मध्यंतरात, म्हटलं अहो तुम्हाला हे नाटक आवडलं नाही का? तर म्हणाले गेले कित्येक वर्षात इतकं विनोदी नाटक बघितलं नाही. टोन बघा ना, विनोदी नाटकाविषयी सांगतायत. अहो काय सांगू, कालच रात्री अचानक हार्ट अटॅक येऊन गेले. हे ज्या टोनमध्ये आहे ना, गेले कित्येक वर्षात इतकं विनोदी नाटक बघितलं नाही. म्हणलं मग टाळ्या का नाही वाजवत? ते म्हणले कशाला, तुम्ही बाकीचे एवढे सगळेजण वाजवताय की, मी एकट्याने नाही वाजवलं तसा काय मोठा फरक पडणार आहे. भवताली संगर चाले तो विस्मारून बघताना, भवताली संगर चाले तो विस्मारून बघताना, कुणी पोटातून चिळताना, कुणी रक्तातून लढताना, मी दगड होऊन तुझलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, मी दगड होऊन तुझलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, तो मारायला देखील मज कुणी उचलले नाही. मी मोर्चा नेला नाही, मी निषेध सुद्धा साधा
नोंदवलेला नाही.
धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी, धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी टकलावर अजून रुळते, अदृश्य लांबशी शेंडी. मी पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो. पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो. मी मनात सुद्धा माझ्या
कधी दंगा केला नाही.
मी मोर्चा
केला नाही.
मी संपही केला नाही. मी
साधा कधी नोंदवलेला नाही.
मज जन्म फळाचा मिळता, मज जन्म फळाचा मिळता, मी केळे झालो असतो. मज जन्म फळाचा मिळता,
मी केळे झालो असतो.
मी असतो जर का भाजी,
तर भेंडी झालो असतो.
मी असतो जर का भाजी, तर भेंडी झालो असतो. मज चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही. मज चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही. मी कांदा झालो नाही,
आंबाही झालो नाही.
मी मोर्चा नेला नाही,
संपही केला नाही. मी निषेध सुद्धा साधा
कधी नोंदवलेला नाही.